नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या TAK BOY Marathi या यूट्यूब चॅनेलवर. आजचा व्हिडिओ एकदम इम्पॉर्टंट व्हिडिओ झालेला आहे. फक्त आजचा व्हिडिओ विदाऊट स्किप करता पहा, स्किप केला तर काही सुद्धा समजणार नाही. कारण की तुम्हाला सांगतो, आज मी तुम्हाला सांगणार, जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा फोन आहे तो हॅक झालेला आहे, तुमच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला व्यक्ती वापरत आहे, तर तुम्ही कशी माहिती करून घेऊ शकता, तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि शेजारची बेल आयकनही ऑन करा, म्हणजे इथून पुढे जे मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो, तुम्ही फोन यूज करत नाही तरी पण तुमच्या थर्ड पार्टी ॲप्लिकेशन्स डाउनलोड होत आहेत, कुणाला पण मेसेज होत आहेत आणि नेट पण संपत आहे आणि चार्जिंग सुद्धा तुमचं ऑटोमॅटिक उतरत आहे, तर समजायचं की तुमचा फोन आहे तो हॅक झालेला आहे. तर कसं माहिती करून घ्यायचं सगळं काय सांगतो मोबाईलच्या स्क्रीनवर. ज्या काही मी सेटिंग्स आहे या सेटिंग तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये पाहून घ्यायच्या आणि त्यानंतर बघायचं की सेटिंग्समध्ये काही चेंजिंग आहेत का नाही, जर असतील तर काय करायचं सगळं काय तुम्हाला सांगतो डिटेल्समध्ये मोबाईलच्या स्क्रीनवर. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो, तुमच्या व्यतिरिक्त जर तुम्ही फोन बंद करून ठेवला आणि तुमच्या व्यतिरिक्त जर कोणी फोन यूज करत थर्ड पार्टी ॲप्लिकेशन्स डाउनलोड होत असतील ऑटोमॅटिक, त्यानंतर तुमचं नेट ऑटोमॅटिक जी काही संपत असेल किंवा चार्जिंग ऑटोमॅटिक तुम्ही यूज करत नाही तरी पण उतरत असेल, तर तुम्ही त्यावर तुम्ही ठरवू शकता की तुमचा फोन आहे तो हॅक झालेला आहे. तरी पण तुम्हाला सांगतो, ज्या काही मी सेटिंग सांगणार पाच ते सात सेटिंग सांगतो, ह्या शंभर टक्के तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला पाहून घ्यायचे आणि त्याच्यावर तुम्हाला कळेल की तुमचा फोन हॅक झालेला का आहे का नाही. डायरेक्ट मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ कशा पद्धतीतून काय सेटिंग्स करायचं आहे. त्यामुळे विदाऊट स्किप करता पहा, मगच तुम्हाला सेटिंग समजणार आहे. डायरेक्ट मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ. तर आता आपण आलोय आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर. सगळ्यात पहिले तर तुम्हाला मी काय सांगणार आहे, जसं की तुम्हाला काय करायचं, तुमचं इंटरनेट जर ऑफ असेल तर इंटरनेट सगळ्यात पहिले तर ऑन करून घ्यायचा आहे, कारण की आपल्या इंटरनेटचीच गरज पडणार आहे. ही सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं, इंटरनेट ऑन करून घ्यायचं. त्यानंतर जसं की समजा तुम्हाला वाटत असेल की मी यूज करत नाही पण माझा कॅमेरा कोणतरी यूज करतंय, कोणतरी माझा थर्ड पार्टी माझ्या मोबाईलमध्ये ऑटोमॅटिक ॲप्लिकेशन्स डाउनलोड होत आहेत, त्यानंतर थर्ड पार्टी म्हणा कुणाला पण कुठल्या पण ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर कधी परमिशन्स जातात ऑटोमॅटिक, कुणाला पण मेसेज जातात, अशी जर होत असेल बॅटरी म्हणा नेट लवकर संपत असेल तर शंभर टक्के तुम्हाला मी स्टार्टिंगला सांगितलं तुमचा फोन आहे तो हॅक झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, सगळ्यात पहिले चेकिंग कशा पद्धतीतून करायचं आपला फोन हॅक आहे का नाही. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं, वर सेटिंगवर क्लिक करून जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे खाली स्क्रोल डाऊन करत जायचं आहे आणि इथे तुम्हाला गुगलचा एक ऑप्शन भेटेल, तेव्हा तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. जसं की तुमच्या प्रत्येकाच्या फोनमध्ये गुगलचा हा ऑप्शन असतो, त्या गुगलच्या ऑप्शनवर क्लिक करून ऑल सर्व्हिसवर जायचं आहे. ओके, ही गुगलचं जे काही ऑप्शन आहे तो प्रत्येक मोबाईलमध्ये सेम असतो, फक्त आतल्या सेटिंगमध्ये थोडासा बदल असणार आहे. जसं की माझा सॅमसंगचा फोन आहे, या सॅमसंगच्या फोनमध्ये थोडासा इकडे तिकडे बदल असणार आहे आणि तुमचा कुठल्या कंपनीचा असेल त्यात पण थोडा इकडे तिकडे बदल असणार आहे. त्यानंतर मी काय सांगतो त्या सेटिंग्स थोड्याशा तुम्हाला लक्षात ठेवायच्यात आणि त्या सेटिंग्स तुम्हाला चेकिंग करून घ्यायचं आहे. जसं की सगळ्यात पहिलं आपल्या जी सेटिंग बघायचं आहे, जे काय इथे बघू शकता डिव्हाइस अँड शेअरिंगचा ऑप्शन आहे, त्या खालीच बघू शकता हा जो काही एक नंबरचा ऑप्शन आहे तो क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर जर हा ऑप्शन ऑफ असेल तर तुम्हाला ह्या ऑप्शनला ऑन करून घ्यायचा आहे. हे ऑन केल्याने काय होणार आहे सगळ्यात पहिले तर समजून घ्या.
जसं की समजा एखादी थर्ड पार्टी ॲप्लिकेशन डाउनलोड झाली तुमच्या व्यतिरिक्त तर तुम्हाला परमिशन्स मागतं. जसं की तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा इंस्टाग्राम कुठलेही ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला जे काही परमिशन्स मागता, आपण अलाव परमिशन देतो, लोकेशनच्या परमिशन्स म्हणा, ती परमिशन्स तुम्हाला तिथे मागेल आणि त्यावेळेस तुम्हाला समजेल की बाबा आपण हे ॲप्लिकेशन डाउनलोड केलेली नाही तरी पण आपल्याला परमिशन्स मागते, म्हणजे कोणीतरी दुसऱ्याकडे आपली जी काही आहे ती ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलला डाउनलोड केली अशा पद्धतीने तुम्हाला समजेल. त्यामुळे हे जे काही नोटिफिकेशनचं जे काही ऑप्शन आहे हे तुम्हाला इनेबल करून ठेवायचं आहे. याने तुम्हाला समजणार आहे नोटिफिकेशन जे काही आहेत ते तुम्हाला येणार आहेत. हे जे काय आहे पहिले सेटिंग्स आहे. दुसरं जे सेटिंग्स करायचं आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तीन ते चार सेटिंग्स तुम्हाला मी सांगणार आहे, त्या तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला पाहिजेत. त्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे, चिल्ड्रन्स अँड फॅमिलीमध्ये जे की दोन नंबर सेटिंग आहे तो क्लिक करून घ्यायचा आहे. ओके, क्लिक केल्यानंतर लोडिंग घेईल. लोडिंग घेतल्यानंतर एक पाच ते दहा मिनिट तुमचं इंटरनेट जर फास्ट असेल तर लगेच ओपन होऊन जातं. ओके, त्यानंतर तुम्हाला इथे काय बघायचं आहे, इथं जर तुमच्या व्यतिरिक्त दुसरी कोणाची जर जीमेल I D असेल तर शंभर टक्के तुम्ही समजायचं की आपला फोन आहे तो हॅक झालेला आहे. तर तिथं काय करा, तुम्हाला ती जीमेल I D तुमच्या जीमेल I डीमध्ये जाऊन तिथून रिमूव्ह करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता, इथे जी काय आहे तुम्हाला इथे चित्र दिसत आहे दोन, इथे तुमची जी की तुमची दुसरी जीमेल I D कोणाची जर असली तर समजा फोन हॅक झाला हे तुम्हाला समजलं, तुमच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणाची असेल तर. ओके, हे झालं आपलं दुसरं सेटिंग. जी की तिसरं सेटिंग आहे ते तुम्हाला सांगणार आहे. जसं की इथे स्क्रोल डाऊन करत जायचं आहे. स्क्रोल डाऊन करत गेल्यानंतर तुम्हाला जी की तिसरं आपल्याला सेटिंग्स जी काय इथे बघू शकता बॅकअप जी की बॅकअप अँड रिस्टोअर्समध्ये जायचं, गुगल कॉन्टॅक्ट्स सेव्हिंग जी काय ते क्लिक करून घ्यायचं. ओके, हे काय सर्वात महत्त्वाचं इम्पॉर्टंट सेटिंग जी काय आहे तेच आपल्याला सेटिंग जी काय ते करायचं आहे. जसं की समजा इथे काय करायचं आहे, तुमचा जे काही बॅकअप येतो जे की फोन नंबरचा तो तुमच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणाकडे जातोय का नाही ते कसं पाहायचं इथे तुम्हाला समजा. जी की इथे बघू शकता गुगलची गुगल कॉम तुम्हाला इथे दिसत असेल, जी की लिंक आहे तेव्हा क्लिक करून घ्या. ओके, क्लिक केल्यानंतर डायरेक्ट क्रोम ब्राउझरवर रिडायरेक्ट करेल आणि तिथे तुम्हाला समजेल तुमच्या व्यतिरिक्त जर दुसऱ्या कोणाची जीमेल I D जर असेल तर शंभर टक्के समजायचं तुमचे जे की कॉन्टॅक्टमधले नंबर्स आहेत ते तुमच्या व्यतिरिक्त दुसरा कुठला पण व्यक्ती त्याच्या म्हणजे त्याच्या मोबाईलवर बॅकअप घेत आहे. जसं की इथे तुम्हाला जीमेल I D G काय तुम्हाला समजून जाईल, ते जीमेल I D बघू शकता कोपऱ्यात लोगो दिसत असेल, अशा पद्धतीतून तुम्हाला जी काय समजून जाईल. ह्यामुळे तुम्हाला सांगतो तुम्हाला समजेल की आपला जे की फोन नंबरचा जो काही बॅकअप आहे तो दुसरा कोणाच्या मोबाईलवर जातोय का, कोण यूज करतोय का, अशा पद्धतीने तुम्हाला इथे समजेल या लिंकवर क्लिक करून. ओके, हे आपलं झालं तिसरं सेटिंग. जी काय ते चौथं सेटिंग तुम्हाला मी सांगणार आहे, जी की इथे तुम्हाला सांगतो प्रायव्हसी अँड सिक्युरिटीमध्येच ते पण ऑप्शन आहे. इथे बघू शकता जे की तुम्हाला सांगतो सेटिंग्स वेगवेगळे असू शकणार. प्रायव्हसी अँड सिक्युरिटीमध्ये आपल्याला इथे तुम्हाला एक ऑप्शन्स भेटेल जी की पर्सनल युजिंग शेअरिंग डाटा सर्वात इम्पॉर्टंट सेटिंग आहे तुम्हाला सांगतो, तेव्हा क्लिक करून घ्या.
क्लिक केलं तर इथे समजून घ्या, जसं की समजा कुठली थर्ड पार्टी ॲप्लिकेशन डाउनलोड झाली असेल आणि तुम्हाला माहीत नाही, जी की तुम्हाला अँटीव्हायरस म्हणा, हे जी की व्हायरस जर तुमच्या मोबाईलमध्ये असेल तर तुम्हाला इथे समजून जाईल. त्या ॲप्लिकेशन जर तुमच्या व्यतिरिक्त कोणी डाउनलोड केले आणि तुम्हाला वाटत असेल की आपण याला परमिशन दिली आहे, तुमचा जो की मोबाईलचा डाटा लीक जर होत असेल तर हेतूनच होतो. जे की हे ऑन असेल त्याला फक्त तुम्हाला ऑफ करून घ्यायचं आहे. फक्त तुमच्या व्यतिरिक्त दुसरी कुठली थर्ड पार्टी ॲप्लिकेशन डाउनलोड झाली असेल तरच तुम्हाला हे जी काही इथे तुम्हाला ॲप्लिकेशन इझिली ती दिसून जाईल, त्याला फक्त अशा पद्धतीतून ऑफ करून घ्यायचा आहे. म्हणजे जे की मोबाईलचा जो की पर्सनल बघू शकता जो की डाटा आहे तो तुमचा लीक होत होता तो होणार नाही. त्यामुळे तुम्ही इथे लक्ष द्या. जे की आहे इथे तुम्ही पाहू शकता कुठले आपले व्यतिरिक्त दुसरी थर्ड पार्टी ॲप्लिकेशन आपण डाउनलोड केली नाही, पण ती ऑलरेडी आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड आहे, त्याचा जो की डाटा असेल तो तुम्हाला इथून ऑफ करून घ्यायचा आहे. सर्वात मोस्ट आणि इम्पॉर्टंट जी की सेटिंग आहे ते इथेच आहे. तुम्हाला इथे दिसेल डिव्हाइस सेफ्टीमध्ये इथे ट्रॅकिंग अलर्टवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आणि इथे खाली स्क्रोल डाऊन करत गेल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता नो ट्रॅकिंग अलर्ट. इथे जर समजा तुमचं जर एखाद्याने तुमच्या मोबाईल ट्रॅक करत असेल तर इथे तुम्हाला समजेल जी की आहे इथं माझ्यात कोणी ट्रॅकिंग करत नाही. इथे स्कॅनिंग करून सुद्धा तुम्ही पाहू शकता आणि इथे तुम्हाला समजेल की आपला मोबाईल कोणी ट्रॅक करतंय का नाही आणि याच्या माध्यमातून पण तुमचा मोबाईल आहे तो हॅक केला जाऊ शकतो. हे सर्वात इम्पॉर्टंट सेटिंग आहेत आणि हे सेटिंग सर्वात इम्पॉर्टंट असल्यामुळे हे सगळी सेटिंग तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला एकदा पाहून घ्यायचे आहेत. काय आपले बदल आहेत का, काय आपले म्हणजे मी सांगितलं तशा टाईपमध्ये कोणाची जीमेल दुसऱ्याची लिंक आहे का, अशा पद्धतीने तुम्ही माहिती करून घेऊ शकता. हाय होज व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकनही ऑन करा आणि व्हिडिओज कसे वाटतात ते कमेंट्समध्ये सर्वांनी नक्की सांगा. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.